प्रयत्न केला जात असेल, पोलिसांचा वापर नाही तर अधिकाऱ्यांचा वापर नाही तर गुंडांचा वापर केला जात असेल, तर त्या सर्व शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण एकजुटीने संजोग भाऊला आपण खासदार करायचं का नाही करायचं? मग अहो गडबड बघा, पलीकडच्या बाजूची थोडीशी गडबड बघा. काल पेपरमध्ये आलेला मी फोटो बघितला, जे आपल्या विरोधात पक्ष आहे, जे उमेदवार आहेत भारणे साहेब, त्याच्यापूर्वी इथं एक पोट निवडणूक झाली होती. त्या पोट निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते, अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते. होते का? आता हे नेते जर सोयीचं राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय करायचं कार्यकर्त्यांनी? मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचे, आपण विचार सोडलाय का? आपण आपला स्वाभिमान सोडलाय का? इथं असताना नागरिकांना विचारायचे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमीमध्ये परत आपण रुजवणार म्हणजे रुजवणार, बरोबर का? मी केला, कोणाच्या विरोधात मी केला? ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता, आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय. भूमिका बदलली का? सोयीचं राजकारण, ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथं भरला, पण तुझा हा भाव, हे इथं असणारे सर्व कार्यकर्ते जे पुरोगामी विचाराबरोबर होते, आज त्यावेळेसचा बदला आणि भारणेंना त्या ठिकाणी हद्द पार करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहे. अहो या परिसराचा विकास कुणी केला? हे नाही कुणी दिली तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये ताकद दिली. इथली MIDC Pawar साहेबांनी आणली. या MIDC मध्ये अनेक कंपन्या पवार साहेबांनी आणल्या. पलीकडच्या बाजूला IT park आदरणीय पवार साहेबांनी आणलं आणि तिथं कोणाला नोकऱ्या मिळाल्या? शेतकऱ्याच्या मुलाला, कष्टकऱ्याच्या मुलाला, गरिबाच्या मुला मुलींना त्यावेळेस ज्यांनी डिग्री घेतली त्यांना तिथं तिथं काम मिळालं. हे होतं 2014 पर्यंत. 2014 नंतर काय झालं या भागाच्या बाबतीत? अहो जेव्हा आदरणीय पवार साहेब हे केंद्रात मंत्री होते त्यावेळेस जो निधी पवार साहेबांनी इथं दिला त्या निधीतून जो विकास आज आपल्या सगळ्यांना दिसतोय तो विकास खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये झाला. पण मग वेगळा विकास आजचे हे जे नेते आहेत जे भाजप बरोबर गेलेत, वेगळा विकास केला. काय विकास केला आपण? काय भाजपने इथं केलंय? एक तरी कंपनी 2014 नंतर या भागामध्ये आली का? गेल्या. अहो मावळचे आमदार जे काय बोलतात ते बोलू द्या, आणि पण फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट जो आपल्या सर्वांचा हक्काचा होता तो गुजरातला गेला, याबद्दल तुम्हाला वाईट वाटत नाही?
अहो, भाजपने काय केलं 2014 पासून? फक्त महाराष्ट्राचा अपमान तिथं केलाय. आणि जे जे सर्व प्रोजेक्ट आपल्या सगळ्या मुला मुलींसाठी महत्वाचे होते ते कुठे गेले? तर गुजरातला गेलेत. त्यांना गुजरातचं पडलं, इथल्या लोकांचं पडलं नाही. अहो, IT कंपनीमध्ये एक एक फ्लोअर मोकळा होतोय आता, एक एक फ्लोअर. का यासाठी तुम्हाला प्रयत्न नाही करायचे? अहो, जर या परिसरामध्ये नोकऱ्याच नाही राहिल्या, नवीन कंपन्या जर आल्या नाही, तर हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्याबद्दल काय होणार? इथं रिक्षा असलेली स्वाभिमानी जनता ही भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. राहणार का नाही राहणार? काय करणार नक्की का? संजोग भाऊला काय करायचं आपल्याला? अहो, आम्ही ज्या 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 ठिकाणी जातो तिथं आमचं ठरलंय कमीत कमी 2 ते 2.5 लाख. इथल्या लोकांचं काय ठरलं? गेलो पश्चिम महाराष्ट्रात गेलो, 18-20 सभा घेतल्या, तिथला काय आवाज आणि काय वातावरण. इथं वातावरण लय भारी पण आवाज लय कमी. काय ठरलंय आपलं? किती लीडले? कमीत कमी 3 लाखाले आपल्या उमेदवाराला इथं निवडून द्यायचंय. आणि जाता जाता फक्त मी एवढंच सांगतो, इथं ही सभा होते, आपण आपल्या उमेदवाराबद्दल सांगू शकतो, सामान्य कुटुंबातला आहे, कोणाचं वाईट त्या कार्यकर्ते. अजितदादा बोलले का? कुणीतरी बोललं का? अहो, जर पलीकडचे जे उमेदवार आहेत त्यांच्या नेत्याला जर त्या उमेदवाराबद्दल बोलण्यासाठी काहीच नसेल तर ते कसे बोलणार भाषणामध्ये? इथं वेळेची मर्यादा आहे, बोललो तर खूप काय बोलू शकतो, पण बोलायचं झालं तर खूप काय बोलण्यासारखं सुद्धा आहे, पण अनेक नेते इथं बोलणार आहेत. त्यामुळे संजोग भाऊ वाघेरेंना आपल्याला कमीत कमी लीडली तिथं 3 लाखाली तिथं निवडून आणायची ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही सर्वजण पार कराल असा विश्वास आहे. पण याच्यामध्ये एक काही नेते येतील, तुम्हाला दबावतंत्र करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला धमकार जपायचे. जे लोक साहेबांचेच झाले नाहीत, ज्यांना सगळं दिलं, साहेबांना ज्यांनी सोडलं आणि फक्त का साम्राज्य तुम्हाला तिथे टिकवायचं होतं आणि तुम्हाला ईडी आणि ह्याच्यापासून पळायचं होतं. पण मी त्यांना सांगतो, इथली लोक स्वाभिमानी आहेत, इथले कार्यकर्ते गरीब असले तर ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि इथली इलेक्शन सर्व महाविकास आघाडीच्या सामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेतली आणि ही इलेक्शन तुम्ही हातात घेतल्यामुळे आपण कोणाबद्दल 2014ला सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जर कुणी कमी केली असेल, खराब केली असेल त्याला करायचंय. आणि हे जे गुजरातला तिथं लक्ष देऊन काम करणारे लोक आहेत, हे जे नेते आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने धडा या काळामध्ये आपल्याला शिकवायचा आहे. त्यामुळे कितीही मोठा अहंकार त्यांच्याकडे असेल, कितीही परत येण्याची इच्छा त्यांना असेल, पण उत्तर.